विकसित भारत दोन हजार पंचवीस, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पाटोदा खुर्द. अ, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रुप. माझे नाव शिवानी दुर्गादास आडे.
माझे नाव शिवकन्या अडेलू भवरे. माझे नाव अश्विनी बालाजी राठोड. माझे नाव पूनम सचिन आडे.
आम्ही जलशुद्धीकरण अ, करण्याचा कार्यक्रम राबवलेला आहे. सगळ्यात आधी आपण एक भरणी घ्यायची. भरणीच्या खालच्या भागी आपण एक अ, छिद्र पाड पाडून छोटीशी नळी टाकलेली आहे स, स, आणि एक भरणी घेतलेली आहे. भरणीच्या खाली अ, रेतू टाकलेली आहे आणि वरती छोटे खडे टाकलेले आहे आणि कोळशाचा थर आहे, नंतर गिट्टी आहे. या प्रकारे आपण जलशुद्धीकरणाचा मॉडेल तयार केलेला आहे.
मॉडेल.
काही केमिकलाचा न वापर करता आपण हे मॉडेल तयार केलेले आहे.
हे मॉडेल तयार केलेलं आहे.
सगळ्यात आधी आपण पाणी टाकायचं, मग ते थराथरांना होऊन खाली छिद्राद्वारे शुद्ध पाणी येत आहे. या प्रकारे जलशुद्धीकरणाचा आपण कार्यक्रम राबवलेला होता. धन्यवाद. आपण काही केमिकलाचा वापर न करता आपल्या अवतीभोवती असणाऱ्या
पदार्थांचा
पदार्थांचा वापर करून आपण हे जलशुद्धीकरण करण्याचा मॉडेल तयार केलेला आहे.
मॉडेल याचा आपण घरगुती वापर करू शकतो.
आपण याचा घरती वापर करू शकतो. धन्यवाद. आपण काही
माझे
आपण काही खर्च न करता आपल्या घरी आपण हे बनवू शकतो. आपण आपण ह्याच्यात पाणी टाकल्यावर ते पाणी थराथरांना होऊन खाली येते, ते पाणी शुद्ध होते आणि शुद्ध पाणी आपल्या आरोग्यासाठी चांगला असते. खर्च न करता आपण ह्याला घरी बनवू शकतो. आम्ही ग्रुप मिळून हे मॉडेल तयार केलेलं आहे. धन्यवाद.